Chalisgaon प्रभाग क्रमांक 9मध्ये आज लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडी यांच्या वतीने आयोजित प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पद्मजाताई देशमुख तसेच प्रभागातील उमेदवार ताईसाहेब सौ पूनम धनंजय उर्फ सोनूभाऊ अहिरे यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या गाठीभेटींमध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नागरिकांशी संवाद साधताना सौ पद्मजाताई देशमुख यांनी सांगितले, माझ्या प्रचाराला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल मी मनःपूर्वक आभार मानते. तुमचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. प्रत्येक मतदाराच्या सहकार्यामुळे माझा आत्मविश्वास दुणावला आहे. तसेच सौ पद्मजाताई देशमुख व सौ पूनम धनंजय उर्फ सोनूभाऊ अहिरे यांना आजच्या या प्रचार कार्यक्रमात मिळालेला प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 9तील नागरिकांचा शहर विकास आघाडीच्या नेतृत्वावर विश्वास अधिक दृढ झाल्याचे स्पष्ट दिसून आले.
माझं नाव पूनम धनंजय अहिरे. मी प्रभाग क्रमांक 9मध्ये उमेदवार आहे व माझं चिन्ह कपबशी आहे, तर मला कपबशीला भरभरून मतांनी विजयी करा.